छावा सिनेमाच्या निमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा प्रेक्षकांना रुपेरी पडद्यावर पाहण्याची संधी मिळाली आहे. हा सिनेमा 14 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि पहिल्याच दिवशी छावाने बॉक्स ऑफिसवर अभूतपूर्व यश मिळवल्याचं पाहायला मिळालं. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी छावा हा सर्वाधिक ओपनिंग करणारा सिनेमा ठरला. पहिल्याच दिवशी या सिनेमाने 33.1 कोटीचा गल्ला जमवला होता. अवघ्या 5 दिवसांमध्ये सिनेमाने 171.28 कोटींची कमाई केली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी छावाचे शो हे हाऊसफुल सुरू असल्याचंही पाहायला मिळतंय. मराठीसह बॉलिवूड कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटी छावा सिनेमाचा आणि विकी कौशलच्या अभिनयाचं भरभरून कौतुक करतायत. छावा पाहिल्यावर सगळ्याच प्रेक्षकांना सिनेमागृहातच अश्रू अनावर होत असल्याचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. प्रेक्षकांकडून छावा मराठी भाषेत सुद्धा प्रदर्शित व्हावा अशी मागणी करण्यात येत आहे. अभिनेता संतोष जुवेकरने नुकतंच इंस्टाग्राम लाईव्ह सेशन केलं. या दरम्यान त्याला सुद्धा सिनेमा मराठीत प्रदर्शित होण्याबाबत प्रश्न विचारण्यात आले होते. आता याबाबत मंत्री उदय सामंत यांनी दिग्दर्शकांची भेट घेऊन सिनेमा मराठी भाषेत प्रदर्शित होईल असे संकेत दिले आहेत. आज छावा चित्रपटाचे दिग्दर्शक lakshman utekar यांची भेट झाली. छावा चित्रपट मराठी भाषेमध्ये डब करून प्रदर्शित करावा ही मराठी भाषा मंत्री म्हणून मी विनंती केली आहे, ती त्यांनी मान्य केली. आमच्या बरोबर अमेय खोपकर देखील उपस्थित होते, असं मंत्री उदय सामंत यांनी एक्स पोस्टवर शेअर करत स्पष्ट केलं. दरम्यान विकी कौशलसह या सिनेमामध्ये रश्मिका मंदना, akshay खन्ना, आशुतोष राणा, प्रदीप रावत, विनीत सिंह, डायना पेंटी, संतोष जुवेकर, नीलकांती पाटेकर यांच्या महत्वाच्या भूमिका आहेत. अशातच आता महाराष्ट्रामध्ये छावा चित्रपट टॅक्स फ्री करण्याच्या मागणीनं जोर धरलाय. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्वाचं वक्तव्य केलं. तसंच छावाच्या निर्मात्यांचं अभिनंदन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. छावा चित्रपटाबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला एका गोष्टीचा आनंद आहे की छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य, वीरता आणि विद्वत्ता प्रचंड होती, पण इतिहासानं त्यांच्यावर मोठा अन्याय केला. ज्यांच्याबद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था असं म्हटलं गेलं. त्यांच्यावर अतिशय चांगला इतिहासाशी कुठलीही प्रेरणा प्रतारणा न करता ऐतिहासिक असा सिनेमा तयार झाला आहे. त्याबद्दल सिनेमाचे निर्माते, दिग्दर्शक आणि प्रमुख भूमिका करणाऱ्या विकी कौशलचं त्यांनी मनापासून अभिनंदन केलंय. महाराष्ट्रात छावा चित्रपट टॅक्स फ्री करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की छावा सिनेमा टॅक्स फ्री करा अशी मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. पण मला महाराष्ट्रातील जनतेला सांगायचंय की इतर राज्य जेव्हा चित्रपट टॅक्स फ्री करा म्हणतात तेव्हा तो करमणूक कर असतो, तो माफ केला जातो. महाराष्ट्रानं 2017 साली या संदर्भातला निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा नेहमी करता रद्द केला. आपल्याकडे करमणूक कर नाही, त्यामुळे अशी माफी देण्यासाठी असा करच आपल्याकडे नाहीये, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी छावाच्या प्रमोशन करता किंवा छत्रपती शंभू राजांच्या इतिहास हा प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला अधिक काय चांगलं करता येईल ते आपण करू असं आश्वासन सुद्धा प्रेक्षकांना दिलं आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.